अख्खा पावसाळ्याचा सीझन आपण आहे ना कस तरी खडतर प्रवास करत आपल्या रोपाला जगवलं बरं का, पण शेवटी नेमकं हिवाळा लागायचा तर पावसाळा अजून जोराने आपल्यावर बरसला. तर जय शिवराय मित्रांनो, मी अर्जुन पठारे घेऊन आलो तुमच्यासाठी आज एक नवीन फ्रेश व्हिडिओ. तर आज आहे ना आपल्याला सकाळ सकाळ मस्त की नांगरट आणि काकऱ्याचं काम होतं बरं का. आणि एकतर विषय असा झालाय का आपण आहे ना एकदम कष्ट करून रोप आपल्या लागवडीसाठी आणलंय बरं का, आणि त्यातल्या त्यात आहे ना परतीच्या पावसाने भरपूर मोठा घोटाळा केलाय. तत्पूर्वी ना आपल्याला ना नांगरटी पण करून घ्यायची होती बरं का आपल्या शेताच्या. आणि मग कानामध्ये बड्स घालून ना आपण खतरनाक मध्ये नांगरट चालू करून टाकली बरं का. कारण काय विषय माहिती का, सॅड सॉंग्स ऐकल्याशिवाय ना आपल्याला नांगरट करायला ना पॉवर भेटत नाही बरं का. आणि मग सॅड सॉंगचा पॉवर दाखवते ना आपण खतरनाकरित्या ना डायरेक्ट नांगरट उरकून टाकले बरं का. आणि त्यानंतर वेळ आली ना पेट पूजाचे बरं का, त्यासाठी पोरांना मी ऑलरेडी डबा आहे ना घेऊन बोलवलं होतं बरं का. मस्तपैकी आंब्या झाडाखाली ना आपण मस्त सावलीमध्ये अन्नाचा आनंद घेऊन टाकला बरं का. आणि मित्रांनो हा आनंद आहे ना फक्त शेतामध्येच भेटतो बरं का, कारण घरी जेवणात आणि शेतात जेवणात आहे ना डायरेक्ट शंभर टक्के फरकच आहे बरं का. घरी जेवण केल्यापेक्षा मित्रांनो शेतामध्ये जेव्हा आपण काम करून जेवण करतो ना तेव्हा माणूस आहे ना कदाचित एक नाही पण दोन चपाती तरी ना जास्तच खातो बरं का. आणि मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडत असेल का नेमकं कंटेंट क्रिएटर आहे का शेतकरी आहे का नेमकं हाय तरी काय, तर मित्रांनो मी ना कसं शंभर टक्के शेतकरी बरं का आणि पन्नास टक्के ना कंटेंट क्रिएटर, त्यामुळे तुम्ही ना काही गोष्टी ना माझ्या समजून घेत चाला. बाकी दिवसभर एकदम कष्ट करत आहे ना आपण काही काय निम्म शिम्म काय राणे ना आपलं तयार करून घेतलं बरं का. कारण कसा विषय माहिती आहे का, आगास कांद्याला ना जेवढं होईल तेवढे ना आपल्याला राणे तयार करावंच लागतं बरं का. आणि मित्रांनो पुढचे साडेतीन महिने ना माझ्यासाठी भरपूर कष्ट आणि खडतर जाणार आहे बरं का. त्यामुळे या प्रवासामध्ये मित्रांनो तुम्हाला जर का सामील व्हायचं असेल तर माझ्या आयडीला लवकरात लवकर फॉलो करून घ्या.